मग आता तुमच्याकडे लहानपणी सोन्या होता आणि आता ह्यो पण आहे.
सेम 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 सेम, त्यात काय फरक नाही. सेम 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 सेम.
सेम हा.
सोन्याच्या म- बहिणीचं पोरग म्हणजे बा- बाचा.
मग हा सोन्याचा भाचा आहे.
बाचा बाचा लागतो बाचा. गुड्डी रत्तन मला फॉरेनरची चावी देत होता, मग त्यावेळी आम्हाला अक्कल कमी होती.
हा. हा.
आणि मी जर त्या मैदानात गेलो तर तो बैल आलेला आहेच आणि त्याची गाडी मी परत मारली आहेच.
कारण हे असलं वासरू आपल्याला भेटलं ते नशिबानच भेटलं म्हणायचं.
हो हो, त्यात काय नाही.
Khillar Cowची नवीन खरेदी बिरुगुले माळशिरस, अं, फाटा एकसष्ट,
नाही, गुलेनगर का?
गुलेनगर, गुलेनगर अं, एकसष्ट फाटा.
हां, गुलेनगर.
हे फाटा फेमस आहे, मोठा फाटा ना हो सगळ्यात सगळ्यात मोठा फाटा, सगळ्यात मोठं पाणी ह्या फाट्यानं वाहतं आणि लय दिवस वाहतं, बरेच दिवस चालतो फाटा.
हां हां
हे ओळख आहे ह्या एरियाची आणि त्या एरियात हे वासरू आहे, हे खानदानी वासरू आहे, म्हणजे चांगल्या वंशावळीतनं आलेलं आहे. हे दोन्ही साईडला चालणार आहे, पळायला पण चालणार आहे आणि वळू क्षेत्रात बी चालेल असं हे वासरू आहे. असेल एक पंधरा महिन्याच्या आसपास हे वासरू आहे. आपण एका शब्दात त्यांनी दिला, म्हणजे त्याची किंमत जास्त आहे पण आपल्या शब्दासाठी एक्क्याऐंशी हजारात हे वासरू आपल्याला दिलंय त्याने. फक्त खिलार कावच्या दावणीला जाणार आहे म्हणून त्यांचं बी मनाचा मोठेपणा, ते पण दुसरा शब्द त्यांनी काढला नाही, जे शब्द बोलले त्या शब्दाला दिला. आणि त्यांनी आणि खूप वर्षापासून ह्या क्षेत्रात आहेत आणि मोठा सोन्या जो झाला तो ह्यांच्या दावणीलाच झालेला आहे, घडलेला आहे आणि ह्यांच्याकडूनच तो खरेदी होऊन मुंबईला गेलेला आहे. मोठा सोन्या तुमच्याकडे
हो, मी घेत तेहतीस हजार पंढरपूरमध्ये कार्तिकी वारी दोन हजार अकराला, दोन हजार अकराला पंढरपूर कार्तिक वारीतनं तेहतीस हजाराची खरेदी ज्ञानेश्वर पाट परशुराम पाटील आणि मी आम्ही दोघांनी मिळून घेतलेलं वासरू होतं.
जवळ आहे. हा
त्यातून आमची गळत प्रगती लय गेली वासरावर, पण काय ते शर्यत बंद पडल्यामुळं आम्ही ठेवू शकलो नाही आणि आम्हाला जरा खूप पैसे वाटला बंदीत, त्यामुळं आम्हाला ती तो बैल आम्ही ऐकला दोघांनी. बैल माझ्याजवळ होता, ज्ञानेश्वर पाटलांनी त्याचा मुंबईमध्ये व्यवहार केला आणि मला फोन केला की बैल दिला आहे दादा, का नको बैल द्यायला म्हणलो, तो पैसे एकदाच बघायचं, बैल परत नाही. आपल्या ह्या बैलावर लय मोठी अपेक्षा मोठी होणार आहे. नाही म्हणजे पावणे सात लाख म्हणजे काय कमी नाही त्या बंदीत, असू दे दी नको दादा, दादा नको. दादानी शेवट ऐकलं नाही, बैल दिला दिला ते सोन्या ठिकाणी सोनं गेलं, त्याचं मोहरं बी सोनंच झालं. आज सोनारपाडा गाव आणि त्यात सोनं गेलं, म्हणजे त्यातून सुद्धा सोनं तेच झालं. आणि माझ्याने एवढी मोठी बैल प्रगती झाली नसती, कारण का मला पैरं करायला गेलं, पैरवाली मला बैल देत नव्हती. टोपच्या बैला संग काय घालायचं म्हणलं तरी मला होऊन देत नव्हती पैरं. मला लगेच पायरा त्याला नको, सकाळात लगेच म्हणाई, सकाळ म्हणाई मामा दुसरं मैदान करू.
हा
असे आता माझ्या बैल पळते तर त्यांची आमच्यात भूमिका अशी आहे. माळ पैरा हा विषय संध्याकाळपत्र होय, पण सकाळ म्हणलं की पायरा सकाळ मामाने बैल धुवून ठेवायचा, गुलाल बैलाला रंगवून ठेवायचं आणि परत म्हणायचं मामा फुल्ल मैदान करू बैलाचं, आता एवढं मैदान आम्ही बैल थोडे हे. आणि मी जर त्या मैदानात गेलो तर तो बैल आलेला आहेच आणि त्याची गाडी मी परत मारली आहेच, मी दुसरा पायरा करून नेला आहेच किंवा असा बैल घेऊन जायचो आणि तसं पायरा करायचो. अशी लोकं लय आहे ती, तसं करू नये लोकांनी, असं माझी अपेक्षा आहे. कुणी असू द्या मग. आणि माझं बोलणं असं तोंडावर ती माणसाला काही लागतं बी, अशी माणसं बी लय आहे ती. आज तुम्हाला वेगळं सांगायचं, ह्याला वेगळं सांग, मला चालत नाही, असं होतं आहे. आणि मोठा सोन्या घेतल्यानंतर चौशापत्र माझ्याजवळ होता, मुंबईमध्ये सीझनला पळायचा आणि पावसाळ्यात माझ्याजवळ बैल पळायचा.
हा.
आणि ते सांग हिऱ्या म्हणून एक बैल होता, खच्ची बाल खच्ची बैल होता, म्हणजे खच्ची केलता आम्ही बैल, ती दोन्ही खांदी आतून हिऱ्या दोन्ही खांदी बा सोन्या दोन्ही खांदी बाहेरून. परत जयेश पाटलाड गेला आणि त्याने आतून बैल घातला आणि मग ते सोनं झालं बघा. तोपर्यंत माझ्याजवळ डावीन बाहेर आतनं बाहेरनं पळत असं होतं.
आणि सोनार पाड्याला गेल्यावरच उजेडात आला चांगला.
नाही नाही बैल माझ्याजवळ उजेड होता, पण टॉपचं पैरं तिथं गेल्यावर झालं.
हा.
बैल माझ्याजवळ उजेड होता, पैरं माझ्याजवळ व्हायचं माझ्या साईडनं पळत असल्यामुळं.
हा.
तुम्हाला सांगतो, आवारवाडीचा अनिल म्हणून बुद बुदावले, त्या व्यक्तीनं मला गुले ह्या वासराची किंमत सांग म्हणायचा.
हा, बुदावले. हा.
करोळ्याला इथं मैदान होतं, माझी घरचीच गाडी पळाली होती, कडने वासरू पळायला त्यांना बैलांना मला म्हणायचा नुसतं किंमत द्यायचीच नाही म्हणायचं.
हा.
गुड्डी रत्तन मला फॉर्च्युनरची चावी देत होता, मग त्यावेळी आम्हाला अक्कल कमी होती.
हा. हा.
फॉर्च्युनरची चावी धरा मला आणि वासरू मला द्या, नाही आमचं एकाच नाही, हा विषय द्यायचाच विषय नाही होता ना त्यामुळं. आणि परत झाली रेस बंद, रेस बंद बंद झाल्यामुळं मी पावणे सात लाख म्हणजे आपल्याला कमी नाही तर परिस्थितीने आपण दोघं कमजोर दिला बैल, त्यामुळे ते तरी त्या बैला सोनच झालं.
हा. हा.
बंदीमुळे फॉर्च्युनर बी राहिली तुमची.
हा सगळंच राहिलं.
बंदीमुळे फॉर्च्युनर बी राहिली.
आणि त्यावेळेला शर्यत चालू असत्या तर बैल विकत नव्हतो. आणि आज ज्ञानेश्वर पाटलाच्या दारात बी काय झालं असतं, माझ्या दारात काय झालं आम्हाला पण नंदन कळलं असतं.
मामा आहे ना, अ, पुन्हा तुम्ही ते सोन्याची आई कुठं आहे, बहीण कुठं आहे सगळं शोधून काढलं.
ते सगळं सगळं सगळं. आणि त्याच खाणीनं वासरू परत मी आणलं जाऊन, त्याच खाणीनं वासरू आणलं.
ही त्याच खाणीतला आहे.
मला मुंबईला लय जण वासरू मागवती, मी इकायचं नाही स्पष्ट म्हणत, स्पष्ट सांगतो माझं वासरू द्यायचं नाही.
हा. हा. मग ह्यो सोन्याचं कोण येईल?
सोन्याच्या बहिणीचं पोरग म्हणजे बाचा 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 लागतो, बाचा बाचा.
मग हा सोन्याचा भाचा आहे.
आता हे कशा एक एक जण काय म्हणणार आहे ती, हे त्याचं काय खरं आहे, ही माझी मला माहिती नाही वंशावळ मी कशी काय हुडकून ती ती बी वंशावळ मला हुडकाय कोण लावली, जयेश पाटलांना लावली हुडकायला.
मोठ. हा. हा.
एक वेळा असंच गाडीत बसल्यानंतर मला म्हणले तुझी वंशावळ काढा, मी त्यांना काय बोललोच नाही, अजिबातच बोललो नाही.
हा. नाही.
त्याची वंशावळ माझ्याकडे आहे, आम्ही गेलोय बघून, अजिबात कोणाला बोललो नाही, आपण आपलं गपचिप राहील. अशा विषयाने मी वस्तू आणली.
हे सोन्याचा भाचा, हे कन्फर्म.
बाचा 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 कारण पण त्यात काय त्यात काय बदलला आहे, जळकीतनं वासरू आणलंय ते मी सगळे ती खाणी सुमारे मी सगळे जाऊन बघून मग परत मी हे केलं. असं आहे
आणि तुम्हाला काय वाटतं हे जर वासराचं भविष्य काय वाटतंय तुम्हाला?
भविष्य. असं आहे की पुरापुरी सोन्याची फक्त ठाकूरकी वेगळी आहे, ह्याची ठाकूरकी वेगळी आहे, पण पुरापुरी त्याच्या सोन्याच्या कळा कानकळाशी आणि ह्याची कानकळाशी सेम आहे, त्यात काय बदल नाही. सोन्या लहानपणी कसा होता, परत बैल उठत कसा गेला आणि परत कसा बैल झाला ही कुणालाच कळलं नाही. लहानपणी जर त्याचं पुटं बघितलं तर ही सोन्या नाहीच म्हणते ती माणसं.
हा.
परत दुसऱ्यात बैल बघितला तर ती वेगळाच, चौशात बैल वेगळा, आणि परत तर परत तर बैल वेगळाच झाला. त्यामुळे बैलाच काय विषय झाला नाही ना, असा होत गेला.
मग आता तुमच्याकडे लहानपणी सोन्या होता आणि आता ह्यो पण आहे.
सेम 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 सेम, त्यात काय फरक नाही. सेम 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 बघा तुम्ही लहानपणी सोन्याचं फोटो असलं कोणावर तरी बघा आणि हे बघा, सेम टू सेम असं होतं.
सेम हा. हा
त्यात काय बदल नाही. आणि तुमच्या एका शब्दामुळं दिला त्यात काय बदल होणार नाही, असं आहे.
हा
पैसे एक दिवस बघायचे, वस्तू कायम राहते बघायला. एक तुम्ही बी नादी काय, तुम्ही बी ती चॅनलवाले आहेत, बैल आपला कुठं जातोय तर चांगल्या ठिकाणी, जसा सोन्या सोन्या ठिकाणी गेला तसा हे बी बैल सोन्या ठिकाणीच गेला म्हणून समजतो, असं होतंय.
बरं. हा
त्यामुळे काही अडचण नाही. पैसा एक दिवस बघायचा आहे, उद्या पैसा बघायचा नाही.
हा नाही.
मानव जन्म तीन जण एकदाच आहे.
अशी किती वासरं विकली हो तुम्ही?
अशी म्या पुन्हा वासरं बघा, ज्यावेळेस घाट चालू होतं त्यावेळेस सीझनला बा चारशे पाचशे चारशे पाचशे वासरू वासरू घेऊन द्यायचं सांगोल्या बाजारात.
हा हा
प्रत्येक जत्रातनं घेऊन द्यायचं वासरू. म्हणजे जत्रा माझी सुनी नसायची, मला प्रत्येक वासरात ती चा चार दोन चार दोन हजार द्यायची, मी स्वतः घेऊन बी द्यायचो, त्यांना घेऊन बी अशी वासरू कधी वासरू फेल गेलं नाही, अजिबात नाही.
हा कधीच नाही. मामा आता तुमचा नंबर मागतेली बरेच जण, नंबर सांगा की.
नंबर का नव्याण्णव सत्तर शहाऐंशी सतरा पन्नास ही व्हॉट्सअप नंबर आहे
हा मग कोणाला वासरू पाहिजे तर फोन केला चालतो.
माझा. कधी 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 त्यांनी उद्या त्याने आपली चॉईस कर, मैसुरी गाडीतलं वासरू कुणी बी घ्यायचं आणि आपण बी चॉईस करून द्यायचं.
हा हा
वासरू जर फेल गेलं तर आपण त्याला कायमस्वरूपी क्षेत्रात तोंड धावणार नाही.
असा.
हा
आणि एखादं म्हणलं नाही जातीतलं खिलारमधलं पाहिजे.
ते बघून देणार. तुम्हाला वळूसाठी म्हणलं तर वळूसाठी देणार, आणि खास पळवायचं म्हणलं पण खिल्लार हवेल दम धरून पेटतो, पण पेटल्याला बैल इजत नाही.
हा हा इजत नाही.
आणि जरी इजला एक सीझन चार महिने बैल इजल, पण पाचव्या महिन्यात बैल पेटला तर फिरून सगळ्या गाड्या मारू शकतो.
हा
म्हैसूर हा बैल एकदा इजला गिजलाच परत नाही, असं होत.
इजलाच. मामा आता ह्यो वळूल चालेल का?
दोन्ही अंगी तुम्ही कुठंही घाला बैल, ही शेवटच्या रानाला माऊलीचा रथ असतो त्या रथाचा बैल जाणार आहे, माऊलीच्या रथाला सुद्धा बैल जाणार.
हा हा असा
एवढा बैल मोठा होणार नाही. आणि बैलाची कॅन काढून कुठले दिकून पण कुठला आहे, त्याची लांब रोटी शिंगाची ह्याची लांबी रुंदी सगळं बघा तुम्ही, त्यामुळे बैलात काय अडचण नाही. कसा पाहिजे तसा तुम्ही बैल बघू शकताय, असं आहे.
बट्टा बिट्टा तसलं काय
हे तिळभर बट्टा नाही मला ती बैल बट्टा घेतच नाही.
घेतच नाही.
मेन म्हणजे बैल बट्ट्या चालतच नाही, असं होत आहे.
Khillar cow चि नवीन खरेदी आणि वडूचे पाटोळे साहेब आहेत या की समोर. खास त्यांचं काम सोडून खास आपल्यासाठी आलेत आणि त्यांनी मला शब्द दिला होता, कधी बी तुम्हाला वासरू बैल काही घ्यायचं असेल आणि कुठं जायचं असेल कधी बी फोन करा, मी त्या दिवशी आपली फोर फोर व्हीलर घेऊन येऊ. कोणतंही काम असो काम सगळं बाजूला ठेवणार पण तुमच्यासाठी येणार. खास ते आलेत आणि ह्या गोष्टीचं साक्षीदार आहेत.
आहे,
तुम्हाला कसं वाटतंय बैल?
छान आहे बैल.
छान आहे.
हां, मग ती मागाशी चर्चा झाली होती ना की कसा दिसतोय काय ते आपण अंदाज घेत होतो, त्या प्रमाणात आहे ते.
हां हां हाय.
आहे, शंभर टक्के आहे. तर उभं राहण्याची पद्धतच बघा कशी मानवर करून उभं राहते. असा गळ्यातल्यासारखं वाटत नाही अजिबात. साईडने बघितलं तर लांबडा आहे, शेपमध्ये पण चांगला, छातीला मोठाच होईल असं वाटतं, असं वय वाढलं तसं. अजून काय पाहिजे वळू क्षेत्रात काय पाहिजे?
आहे ना, दोन्ही साईडला चालणार.
दोन्ही साईडला.
मामा पेडगावला पळावू का?
काही अडचण नाही. तुम्ही उजव्या खांद्यानं आतन फक्त बैल पळवा आहे तुम्ही.
हा, उजव्या खांद्यानं आत.
उजव्या खांद्यानं आतून गाडी घाला तुम्ही बैल, बैल पळणार आतून पळणार, त्यात काय बदल होणार नाही.
हां, पळणार.
डावीने पळल पण थोडं आत लागत पळणार बैल, पण उजवीने आत लागत पळ बैल ठळत पळणार, पण डावीने थोडं आत लागणार बैल.
हां हां
तुम्हाला हेच सांगतो मी, आत दोन्ही खांदे आत नाही घाला बैल, पण उजवीने जसा ठळं पळत तसा डावीने ठळं पळणार नाही, असं आहे.
हां
आणि आपण एक विषय असा आहे बैलाचा, बैल तुम्ही झोपाय दे सांगणार कुठल्या खांद्याने जास्त पळल ती, ही बी मी बऱ्याचशा लोकांना सांगितलं आहे, तुझा बैल ही खांद्याने जास्त पळतो कोणाला ह्याच्या आपल्या खा खाणी सुमारीच माहीत आहे.
हां हां हां. मग आता हे कसं ओळखलं तुम्ही ह्याला? हां
मी लहानपणापासून ब्याण्णव साली माझं वडील वारल्यापासून मी बैल आणतोय. मोठी बैल होती माझ्याकडे, नऊ नंबरी नांगूर वाढणारी दोन बैल होती, असं मी नांगूर हाणत होती बैलाला.
हां. ह्याचं कित
शेत शेती सोनात आपल्याला लय मोठा होता बैलाला, शेतीत बैल हाणायला.
आहे ना आवताची
हा हा होताच बैल. शेळ्या मेंढ्या काही सांगा शेतकऱ्याला, कुठल्या ह्यात कमी नव्हतं माझ्याकडे, सगळं आहे. शेळ्या आहेत त्या मेंढ्या त्या कुत्रे आहेत, सगळं आहे. जे आपल्या शेतकऱ्याला लागतं त्यात काय ठेवलं नाही मी मागं. हा सगळं सगळं सगळं.
काय नाही, सगळं केलं. अरे ह्याचं किती फेरं केलं काढलं?
एकच फेरा काढला, एकच एकच फेरा काढला तात्या कचऱ्या या गोडीचा.
एकच. मग कसं पाहिलं?
एक नंबर वस्तू पळाली, त्यात काय बदल नाही.
नाही
ए एक नंबर.
बऱ्याच जणांनी मागितले.
लय लोक लय लोक मला म्हणत द्या वासरू नाही, वासरू कायच नाही.
हां
ही एक तुमचं नशीब दुर्दैव, एक तुम्ही सदासजा आला आणि तुम्ही शब्दाला बोलला, एका शब्दात दुसरा शब्द सुद्धा व्यवहाराचा नाही, एका शब्दात जिकडे तिकडे झालं.
हां नाही, एका शब्दात झालं.
हा असं केलंय.
मामा वासरू दिल्याबद्दल तुमचं एक धन्यवाद, कारण हे असलं वासरू आपल्याला भेटलं ते नशिबानंच भेटलं म्हणायचं.
हो हो त्यात काय नाही.
दोन गाय आहेत त्या घरच्या.
दोन गाय देशी.
बापू वासरू घेतलंय,
ओके.
कोणतीही अडचण नाही, असं मोकळ्या मनाने त्यांनी दिलेलं आहे आपल्याला.
नाही असू दे,
बस
मी असं जवळ धरतो मग काय वाजवायचं.
मग तुला पाणी झालं.
हा.
पाडलं ते पाडलं. मी पूजा करा आधी.
काय मुरली? घबरा. या. बस. घेऊ नको. म्हातारी झाली.
आता पण ती कसा
ठीक आहे. प्रिया प्रिया
असं आहे.
आपल्याला काय फक्त दोन्ही पाहिजे.
दोन्हीकडे चालतंय ते.
हां.
सोड मोकळा. या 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 चल.
कसं आहे हर्ष?
म्हातारी ही होती त्याचा मालक.
हम्म.
हा.
हो तुम्हाला मामा या की.
या बाई या.
मला लांबच उभं.
आता बाहेर
चल बाई. नाही.
तुला कोण आहे स्वप्न आहे का कोण आहे बघते तर बैल.
हम्म. ए.
सोन्या नाही लावत.
या. वयू टिक्का लाव. वयू अजून एक टिक्का, अजून एक टिक्का.
वयू बघू.
हो हो.
हो हो नको नको, पळून जाय.
सोड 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 की धाव. पड पडल ते. कुठे पडल?